हो, स्वतः झाडली गोळी मी. मला काही पश्चाताप नाही, कारण माझ्या मुलांना जर पोलिसांच्या समोर जर मारत असतील पोलीस स्टेशनमध्ये तर मग मी काय करणार?
राज्यातल्या सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी पोलीस ठाण्यात पोलिसांसमोरच गोळ्या झाडल्याची धक्कादायक घटना घडली. उल्हासनगर इथल्या हिललाईन पोलीस ठाण्यात हा प्रकार घडला. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. भाजप आमदार ganpat gaikwad यांनी शिवसेना शिंदे गटातील शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर सहा गोळ्या झाडल्या. या गोळ्या काढण्यासाठी डॉक्टरांना शस्त्रक्रिया करावी लागली. राहुल पाटील यांच्या शरीरातूनही दोन गोळ्या डॉक्टरांनी बाहेर काढल्या. जखमींवर ठाण्याच्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी भाजप आमदारासह तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर अटक करण्यात आली आहे. ganpat gaikwad, Harshal Kene, Sandeep Sarvankar यांना पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान जागेच्या वादातून ही फायरिंग केल्याची माहिती पोलिसांनी दिली.
मा- पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस स्टेशनच्या दरवाजामध्ये माझ्या मुलाला धक्काबुक्की केली.
हम्म.
माझा मुल-, माझ्या जागेचा या लोकांनी जबरदस्ती कब्जा घेतला आणि एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांचा राज्य घडवण्याचा प्रयत्न करत आहेत.
हम्म. हम्म.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले तर महाराष्ट्रभर फक्त गुन्हेगारच पैदा होते.
हम्म.
आमच्यासारख्या चांगल्या माणसाला एकनाथ शिंदेनी गुन्हेगार आज बनवलेला आहे आणि म्हणून त्या सर्व गोष्टी म्हणजे मला मनस्ताप झाला आणि म्हणून मी फायरिंग केली.
हम्म. तुम्ही फायरिंग केली, अ, तुम्ही स्वतः पोलिसांसमोर फायरिंग केली, पाच गोळ्या झाडल्या असा आरोप आहे.
हो, स्वतः झाडली गोळी मी.
हम्म.
मला काही पश्चाताप नाही, कारण माझ्या मुलांना जर पोलिसांच्या समोर जर मारत असतील पोलीस स्टेशनमध्ये तर मग मी काय करणार?
हम्म. पण मग पोलिसांनी या, अ, मारहाणीमध्ये हस्तक्षेप केला नाही का?
पोलिसांनी डेअरिंग करून पकडलं मला. पोलिसांचे डेअरिंगमुळे तो वाचला.
हं.
पोलिसांनी हस्तक्षेप केला, त्यांच्या डेअरिंगमुळे तो वाचला.
तुम्ही, तुम्ही त्यांना जीवे मारणार, मारणार होतात?
जीवे मारणार नव्हतो, पण जर मा-, माझ्यावरती कोणी असं करत असेल पोलिसांच्या समोर तर माझ्या आत्मसंरक्षणासाठी मला हे करणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एकनाथ शिंदे साहेब असेच गुन्हेगार सर्व महाराष्ट्रभर पाळून ठेवलेले आहेत आणि एकनाथ शिंदेने दुसऱ्यांचं आयुष्य खराब करायला घेतलेलं आहे.
हम्म. हम्म. पण तुम्ही आमदार आहात आणि तुम्ही भाजपमध्ये आहात, तर तुम्ही तुमच्या वरिष्ठांच्या कानावर ही गोष्ट घातली नव्हती का?
मी वरिष्ठांना बऱ्याच वेळा सांगितलं होतं का हे लोक माझं वारंवार इन्सल्ट करतात. या लोकांनी माझे जिथे माझा निधी वापरला जातो त्या ठिकाणी श्रीकांत शिंदे खासदार स्वतःचे बोर्ड लावतो जबरदस्तीने. मी प्रत्येक वेळोवेळी सांगितलं होतं, ज्या ज्या ठिकाणी मी निधी आणला राज्य शासनाचा त्या त्या ठिकाणी श्रीकांत शिंदेनी बोर्ड आपले स्वतःचे लावले.
हम्म. हम्म.
माझ्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले.
हम्म.
एकनाथ शिंदेनी त्या भ्रष्टाचारामध्ये किती पैसे खाल्ले त्यांनी शिंदे साहेबांनी सांगावे.
हम्म.
नेमका या ठिकाणी वाद काय झाला होता, हे तुम्ही दोघे समोरासमोर का आला होता?
ही आम्ही एक मी जागा घेतली होती दहा वर्षापूर्वी.
हम्म
त्या जागे मालकांना आम्ही पैसे दिलेले दोन वेळा तीन वेळा, नंतर ते सह्या करायसाठी येत नव्हते. मग आम्ही कोर्टात गेलो, कोर्टातून केस जिंकलो आम्ही.
हम्म
आणि केस जिंकल्याच्या नंतर ज्या टायमाला सातबारा आमच्या कंपनीच्या नावावरती झाला त्या टायमाला महेश गायकवाड येऊन त्या जागेवरती जबरदस्तीने कब्जा केला त्यांनी.
हम्म हम्म
मी परवा दिवशी सुद्धा त्यांना विनंती केली होती की हे जबरदस्तीमध्ये कब्जा घेऊ नका, तुम्ही कोर्टात जा, कोर्टातून ऑर्डर आणा, कोर्टातून ऑर्डर आणली तर लगेच आम्ही ही जागा तुमची तुम्हाला देऊन टाकू, पण तुम्ही कोर्टात जा, दादागिरी करू नका.
हम्म हम्म हम्म
पण त्यांनी काल परवा दिवशी सुद्धा दादागिरी केली आणि आज सुद्धा दादागिरीने पुन्हा कंपाऊंड तोडून आले ते लोक.
हां
आणि पोलीस स्टेशनच्या समोर जवळजवळ चारशे पाचशे लोक घेऊन आला होता तो तिथे.
हम्म
माझा मुलगा पोलीस स्टेशन मधून बाहेर जात होता, त्या टायमाला त्यांनी माझ्या मुलाला धक्काबुक्की केली, मला ते सहन झालं नाही.
हम्म पण तुम्ही सत्ताधारी पक्षात आहात, तुमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत आणि तुम्हीच कायदा हातात घेताय, गोळीबार करताय आणि तुम्हाला पश्चातापही नाहीये.
पश्चाताप मला अजिबात नाही, कारण मी एक व्यावसायिक माणूस आहे.
हम्म
पण माझं आयुष्य जर खराब होत असेल, माझ्या मुलांसाठी मी एवढं केलं आणि माझ्या मुलांनाच कोणी जर तिथे गुन्हेगार मारत असतील तर मी जगण्यात अर्थ नाही.
हम्म हम्म हम्म
एक बाप म्हणून आहे, माझ्या मुलाला कोणी मारत असेल तर मी कदापि सहन करू शकत नाही.
तुमची युती आहे खरं तर, शिंदे शिवसेनेतून बाहेर आल्यानंतर तुमच्या पक्ष हम्म
शिंदे साहेबांनी शिंदे साहेबांनी उद्धव साहेबांची गद्दारी केली आणि ते बीजेपी सोबत सुद्धा गद्दारी करणार आहेत.
हम्म
माझ्यासोबत सुद्धा गद्दारी केली. एकनाथ शिंदेकडे आजही माझे करोडो रुपये बाकी आहेत. शिंदे साहेब अगर देवाला मानत असेल त्यांनी शपथ खाऊन सांगायची की गणपत गायकवाडचे किती पैसे बाकी आहेत, आणि ते गणपत गायकवाडचे एवढे पैसे खाऊन सुद्धा तो शेवटी गणपत गायकवाडच्या विरुद्धच काम करतोय.
हम्म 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 पण मग आता पुढे काय, हे प्रकरण पुढे नेमकं तुम्ही कसं?
पुढे पुढे कोर्टाचा निर्णय असेल तो मला मान्य आहे, पण महाराष्ट्रामध्ये अशी गुन्हेगारी बंद करायची असेल तर एकनाथ शिंदेचा राजीनामा घेतला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
हम्म हम्म गणपत गायकवाडजी, तुम्ही पक्षश्रेष्ठींकडे ही मागणी करणार आहात का? फडणवीसांना भेटून तुम्ही या संदर्भात काही माहिती सांगितली होती का की तुमच्यावर कसा अत्याचार होतोय?
पक्षश्रेष्ठी आता जे निर्णय घ्यायचा ते घेतील, पण माझा निर्णय असा आहे की एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी घडवून महाराष्ट्राची वाट लावायला घेतलेली आहे.
हम्म हम्म
महाराष्ट्रामध्ये जर चांगलं ठेवायचं असेल तर एकनाथ शिंदेचा राजीनामा घेतला पाहिजे, हीच माझी विनंती आहे देवेंद्र भाऊंना पण आणि मोदी साहेबांना पण.
हम्म अगदी. गणपत गायकवाड गायकवाडजी, फडणवीसांना तुम्ही भेटला होतात का किंवा तुमच्या वरिष्ठ कोणत्या नेत्यांशी तुम्ही या संदर्भात बातचीत केली होती?
मी आमच्या पक्षाच्या मीटिंगमध्ये वेळोवेळी सांगितलं होतं का माझा जिथे जिथे फंड लावला जातो, अहो साधं मी लायब्ररी बनवली होती वालधुनीमध्ये, त्या लायब्ररीचं उद्घाटन सुद्धा झालं नाही आणि त्या ठिकाणी पेंटिंग करून श्रीकांत शिंदेने आपलं स्वतःचं बोर्ड लावलेलं आहे.
म्हणजे किती खालच्या दरारात जाऊन ते लोक काम करतात, बीजेपीला संपवण्याचं काम ते लोक करत आहेत.
ganpat gaikwad, दोन हजार चोवीसचं वर्ष आहे, निवडणुकांना सामोरं जाण्याचं वर्ष आहे आणि तुम्ही निवडणुकीला सामोरं जाताना, लोकांना सामोरं जाताना अशा पद्धतीनं वाद होतात, अशा पद्धतीनं गोळीबार होणार, तर कशा पद्धतीनं तुम्ही लोकांना सामोरे जाणार आहात?
माझ्या जनतेला माहिती आहे मी गुन्हेगार नाही, मी आत्मसंरक्षणासाठी मी फायरिंग केलेली आहे हे माझ्या जनतेला माहिती आहे आणि जनता मला चांगल्या प्रकारे ओळखते, त्याच्यामुळे जनता माझ्यावरती विश्वास आहे आणि पुढेही राहील.